नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण MHT-CET ह्या ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र आणि त्या प्रवेशपत्रावरची काय काय माहिती दिलेली आहे, त्याचबरोबर कोणत्या कोणत्या सूचना दिलेल्या आहेत आणि आपण परीक्षेला जाताना केव्हा जायचं आहे आणि त्याचबरोबर परीक्षेला जाताना काय काय सोबत न्यायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओवरती आपण संपूर्ण प्रवेश परीक्षेविषयीची माहिती, त्याचबरोबर मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी या संपूर्ण प्रवेशासाठी लागणाऱ्या प्रवेशाची माहिती आपण या ठिकाणी देत असतो. चला तर आपण बघूयात या MHT-CET online एक्झामिनेशनमध्ये हॉल तिकीटमध्ये नेमकी काय काय माहिती दिलेली असते. MHT-CETवरती फार्मसी, ॲग्री, इंजिनिअरिंग या संपूर्ण प्रवेशासाठी आपल्याला परीक्षा ही द्यायची असते. आपण बघूयात या ॲडमिट कार्डवरती, या हॉल तिकीटवरती काय काय माहिती आहे. बघा, या ठिकाणी सर्वप्रथम आपण जर बघितलं तर कॅन्डिडेट्स फुल नेम आहे. या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव आहे. हॉल तिकीट तुमच्या हातामध्ये आल्याच्यानंतर तुम्ही तुमचं नाव बरोबर आहे की नाही पहा. दहावीच्या मार्क्स मेमोवरचं जसं नाव असेल त्याच पद्धतीने नाव असायला पाहिजे. त्यानंतर नंबर 2ला आहे रोल नंबर, जो की परीक्षागृहामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, कम्प्युटरवरती बसल्याच्या नंतर तुमचा रोल नंबर हा तुमचा युजर नेम आहे. म्हणजे तुम्ही परीक्षागृहामध्ये गेल्याच्या नंतर युजर नेम टाकला आणि टाकल्याच्यानंतर पासवर्ड मागितला जाईल, त्यालाच तुमचा पुढे इथे बघा या ठिकाणी दिलेला आहे डेट ऑफ बर्थ, तो पासवर्ड आहे. आणि हे टाकल्याच्या नंतर तुमच्या परीक्षागृहामध्ये गेल्याच्यानंतर तुमचं परीक्षा ही चालू होणार आहे. हे पुन्हा एकदा लक्षात ठेवा, तुमचा रोल नंबर हा तुमचा युजर नेम आहे आणि तुमचा डेट ऑफ बर्थ हा तुमचा पासवर्ड असेल परीक्षागृहात गेल्याच्या नंतरचा. त्यानंतर तुमची डेट ऑफ CET examination केव्हा आहे या ठिकाणी डेट दिलेली आहे बघा. त्यानंतर एक्झामिनेशन टाईम बघा या ठिकाणी बरोबर तुमचा 3 तासाचा वेळ इथं दिलेला आहे, तो आपण बघून घ्यायचा आहे. सकाळच्या सत्रात आहे की दुपारच्या सत्रात आहे. त्यानंतर त्या सेंटरला कोणत्या वेळेवरती तुम्हाला रिपोर्ट करायचा आहे, तुमची परीक्षा किती वाजता आहे आणि तुम्हाला रिपोर्ट केव्हा करायचं आहे हे लक्षात ठेवा. त्या सेंटरचं गेट केव्हा बंद होईल हे या ठिकाणी टाईम दिलेला आहे. त्यानंतर क्वेश्चन पेपर लँग्वेज तुम्ही फॉर्म भरत असताना जी दिलेली असेल ती बघा या ठिकाणी इंग्लिश आहे. त्यानंतर name of the course physics chemistry biology आहे की फिजिक्स केमिस्ट्री मॅथ ग्रुप आहे हे या ठिकाणी दिलेलं असेल.
त्यानंतर तुमचं जेंडर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, तुम्ही जो फॉर्म भरलेला होता तो. त्यानंतर बघ ही संपूर्ण माहिती, तुम्ही डिसेबल पर्सन आहात की एक्स्ट्रा टाईम तुम्हाला पाहिजे आहे का, म्हणजे अपंग आहात की नाही वगैरे याविषयीची. आणि त्यानंतर हा बघा या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला, या तुमचं जे सेंटर असेल त्या ठिकाणचा कोड आहे, जसे या ठिकाणी NAND08 अशा पद्धतीने दिलेला आहे. आता बघा पुन्हा तुम्हाला सेंटर कुठलं आलेलं आहे, हे बघा या ठिकाणी हे सेंटर नेम दिलेलं आहे. या विद्यार्थ्याला या प्रकारचं सेंटर आलेलं आहे. तत्पूर्वी बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आणखी एक फोटोसोबत न्यायचा आहे. या ठिकाणी तो फोटो स्टिक करायचा आहे. इथे दिलेला आहे, please affix your recent colour photo and sign across it. त्याच्यावरती आडवी सही करायची आहे. तुम्ही परीक्षागृहाच्या आधी जरी ते चिटकवला आणि आडवी सही करून घेऊन गेलात सोबत तरी चालतं. त्यानंतर बघा अशा पद्धतीने सही करायची असते फोटोवरती. त्यानंतर खाली बघा आपण बघितलं हे पूर्ण असं हॉल तिकीट अशा पद्धतीचं आहे. आणि त्यानंतर सोबत काय न्यायचं आहे याविषयी स्पष्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. तुम्ही पॅन कार्ड आहे, पासपोर्ट आहे, आधार कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, वोटर ID आहे, बँक पासबुक आहे, फोटो ID जी जी असेल ती. परंतु माझ्या मते तुम्ही जर सरळ सरळ फॉर्म भरत असताना आधार कार्ड जोडलेलं आहे म्हणून मूळ आधार कार्ड सोबत नेल्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याचबरोबर कॅन्डिडेट सिग्नेचर, हॉल तिकीट तुमच्या हातात आल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्ही तुमची सही करा. सॉरी, ती सही तुम्हाला परीक्षागृहामध्ये करायची, तत्पूर्वी तुम्ही करू नका, कारण इथे दिलेलं आहे बघा, इथे to be sign in front of the invigilator आणि पुढे इन्व्हिजिलेटर सिग्नेचर हे सुद्धा वर्गात तुमच्या गार्डिंगवर आलेले ते सर तुम्हाला अशा प्रकारची सिग्नेचर करतील. त्यानंतर पुढे खाली इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत बघा, click to download subscribe declaration form PWD. कोणी जर दिव्यांग असेल तर त्याच्यासाठी या ठिकाणी क्लिक करून दिव्यांग सर्टिफिकेट डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोफार्मा म्हणजे जो डिक्लेरेशन आहे, ज्यांनी ज्यांनी दिव्यांग सर्टिफिकेट दिलेलं नसेल परंतु स्वतः दिव्यांग आहे अशांसाठी. त्यानंतर दुसरी एक इन्स्ट्रक्शन बघा खाली दिलेली विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी आहे अशी की click to download the undertaking for correction in name, photo, signature, date of birth, gender. जर तुमची डेट ऑफ बर्थ चुकली असेल, फोटो चुकला असेल, सही चुकली असेल, नाव चुकलं असेल आणि लिंग चुकलं असेल तर तुम्ही या ठिकाणी एक प्रोफार्मा मिळेल. बघा मी या ठिकाणी तुम्हाला हा प्रोफार्मा दाखवतो. या ठिकाणी दिलेला हा प्रोफार्मा आहे. तुम्ही अशा पद्धतीने तो प्रोफार्मा डाउनलोड करून घेऊन तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला त्या ठिकाणून तुम्ही तो प्रोफार्मा घेऊ शकता. जर तुमच्या या काही गोष्टीमध्ये चूक झालेली असेल तर तो प्रोफार्मा काय करायचा आहे, तो घ्यायचा आहे आणि व्यवस्थित भरायचा आहे. काय मिस्टेक झाली ती व्यवस्थित भरायची आहे आणि कुठेही अपलोड करायचा नाही. तो तुम्ही ज्या सेंटरवर जाल त्या ठिकाणी त्या सेंटरवरती द्यायचे. एक कॉपी तुमच्याकडे ठेवा, एक कॉपी त्यांच्याकडे द्या, म्हणजे झालेली चूक जी आहे ती तुमची दुरुस्त होईल. बघा पुढच्या पेजवरती काही सूचना दिलेल्या आहेत, छोट्या छोट्या सूचना आहेत पण अतिशय महत्त्वाच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा या ठिकाणी candidates should reach the centre before gate close. तुम्हाला वर दिलेला टाईम आहे.
उदाहरणार्थ तुमचा जर 9 वाजता पेपर असेल विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला किती वाजता उपस्थित राहायचे त्या ठिकाणी? 7:30 वाजल्यापासून इथे टाईम दिलेला आहे पहा, 7:30 वाजल्यापासून त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचे, म्हणून तुम्ही वेळेवरती उपस्थित राहा. त्यानंतर नंबर 2ची इन्स्ट्रक्शन आहे, you will be required to enter user name. आणि परीक्षागृहात गेल्याच्यानंतर कम्प्युटरवर बसल्याच्यानंतर तुमचा रोल नंबर हा युजर नेम आहे मी आधी सांगितल्याप्रमाणे, अँड पासवर्ड तुमचे डेट ऑफ बर्थ हा तुमची पासवर्ड आहे. डेट ऑफ बर्थ कशी टाकायची? दिनांक, महिना आणि वर्ष अशा पद्धतीने. त्यावेळेला काय होईल, तुमची एक्झामिनेशन ऑनलाईन एक्झाम साईट तुमची चालू होईल. हे फार छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो. आता तुमची परीक्षा चालू झालेली असेल. यानंतर दुसरी इन्स्ट्रक्शन काय दिलेली आहे की you are required to bring hall ticket with currently photo ID identity proof in original. मी आधीच म्हटलं तुम्हाला आधार कार्ड सोबत नेलं तरी चालेल. आधार कार्ड जवळपास सगळ्यांकडेच आहे, नसेल तर वोटर ID आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, ह्या गोष्टी आहेत, पॅन कार्ड आहे, फोटो असलेलं पॅन कार्ड असावं मात्र. त्यानंतर पुढची इन्स्ट्रक्शन, इन्स्ट्रक्शन नंबर 4 बघा, candidate opt scribe shall bring the duly fill prescription proforma disable certificate. जर तुम्ही दिव्यांग असाल तर त्याच्यासाठीचं सर्टिफिकेट ते डाउनलोड केलेलं तुम्हाला सोबत न्यावं लागेल. त्यानंतर ब्राउचरमध्ये काही इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या तुम्ही आधी वाचून घ्या असं म्हटलेलं आहे. म्हणजे परीक्षेविषयीच्या सूचना ज्या की आपल्याला माहिती आहे, आपण PCB किंवा PCMची परीक्षा देत आहोत हे आपल्याला सगळं माहिती आहे. त्याचबरोबर सूचना क्रमांक 6 आहे, this paper having 2 groups, ही सर्वात महत्त्वाची हे आहे विद्यार्थी मित्रांनो सूचना आहे. फिजिक्स आणि केमिस्ट्री आणि बायोलॉजी अशा पद्धतीने तुमची ही परीक्षा होईल. 180 मिनिटाचा कालावधी असेल. त्याच्यातले 90 मिनिटं कशाला आहेत? फक्त फिजिक्स आणि केमिस्ट्रीला आहेत. ते सुरुवातीला ओपन होईल. 90 मिनिटे संपल्याच्या नंतर तुम्हाला ॲटो सबमिटेड होईल, म्हणजे तुम्हाला तुमचे फिजिक्स आणि केमिस्ट्रीची परीक्षा संपेल आणि त्यानंतर बायोलॉजी ग्रुप ओपन होईल. म्हणजे पहिले 90 मिनिट हे केवळ आणि केवळ फिजिक्स केमिस्ट्रीसाठी आहेत आणि 90 मिनिट संपले न संपले लागलेच ते पुढचा जो काही कालावधी आहे उरलेल्या 90 मिनिटाचा तो बायोलॉजीसाठी सेपरेट दिलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर you must bring a ball pen. तुम्ही सोबत एखादी एक पेन घेऊन जायचे, कारण त्या ठिकाणी गेल्यावर अटेंडन्स रजिस्टरवरती तुम्हाला सिग्नेचर करायचे आहे. त्यानंतर instruction number 8, the mere fact that the hall ticket has been issue you does not imply the your candidate has been finally clear the state CET made you application examination you have accepted state true or correct. It may not be will take verification on eligible candidates. तुम्हाला जे हॉल तिकीट मिळालेलं आहे ते तुम्ही तुमच्या जे फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मवरूनच तुमची माहिती करेक्ट आहे का ते सहज तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतर तुम्ही परीक्षागृहामध्ये जाण्यासाठी एलिजिबल व्हाल. त्यानंतर 9 नंबर इन्स्ट्रक्शन पहा विद्यार्थी मित्रांनो, your responses will be analyse with the candidates to detect. हे रिझल्ट लागल्याच्या नंतरची गोष्ट आहे की तुम्ही जे काही परीक्षा दिल्याच्या नंतर तुम्ही जे जे काही उत्तर दिलेले आहेत ते उत्तर नंतर ते तुमचा निकाल तयार करत असताना दुसऱ्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या उत्तरांशी कॅल्क्युलेट केले जातील वगैरे वगैरे अशा प्रकारची ही इन्स्ट्रक्शन हे परीक्षेच्या म्हणजे झाल्या स्कोरच्या बाबतीमधले आहेत.
Instruction number 10, you must report examination venue 30 minute. 30 मिनिटाच्या आधी तुम्हाला हॉल तिकीट, तुमचं आधार कार्ड, एक पेन हे सोबत घेऊन तुम्हाला जायचे आहे. त्यानंतर use the books, notebook, calculator, watch, calculator, pagers, mobile ह्या कुठल्याही प्रकारच्या गोष्टी तुम्हाला सोबत न्यायच्या नाही आहेत. तर हे सर जर तुम्ही सोबत नेलं तर तुम्हाला परीक्षागृहामध्ये will not be permitted, तुम्हाला परमिशन दिल्या जाणार नाही. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. परीक्षागृहामध्ये गेल्यानंतर त्या इन्व्हिजिलेटरला व्यवस्थित बोला, रिक्वेस्ट करा, काय तुम्हाला अडचण येत आहे ते त्याला सांगा, तो तुम्हाला निश्चित रीतीने मदत करेल. 12 नंबरची इन्स्ट्रक्शन काय बघा, any request change date session. कुठलाही तुमचा सकाळी 9ला पेपर आहे, रिक्वेस्ट करसाल मी 12ला येतो वगैरे वगैरे, असं काही चालणार नाही. 13 नंबरची इन्स्ट्रक्शन आहे, the possibility of the occurrence some problem administration examination can not rule out comply which may impact the test delivery and result from being generated. आता या ठिकाणी तुम्हाला in that event every effort will be made to rectify such problem which include the movement of the candidate, delay in test conduct, re-exam is the absolutely discretion of the test conducting body. Candidate will not have any claim or retest. आता इथं सूचना अशा प्रकारची दिलेली आहे की तुम्हाला त्याच वेळेमध्ये परीक्षा द्यावी लागेल. जर कम्प्युटर बंद पडलं, काही जर झालं तर तुम्ही त्या संबंधित इन्स्ट्रक्टर तिथं असेल, दुरुस्ती करणारा तिथं असेल, लगेच त्याला सांगा, लगेच दुरुस्ती करून दिल्या जाईल, पण पुन्हा तुमची एक्झाम होणार नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर पुढची इन्स्ट्रक्शन आहे, any found disclosing, publishing, reporting, transmitting, storing, facilitating transmission or the storage test content information will hold therefore means verbal or written, electronic, म्हणजे कुठल्याही प्रकारचं साहित्य तुम्ही सोबत परीक्षागृहामध्ये न्यायचं नाही. हे नेल्याच्या नंतर ती चुकीची गोष्ट आहे आणि अनऑथराईज अशा पद्धतीने ग्राह्य धरल्या जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या इन्स्ट्रक्शन्स आहेत आणि तुम्हाला परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाच्या ह्या सूचना आहेत. परीक्षागृहामध्ये गेल्याच्या नंतर व्यवस्थित पेपर सोडवा, कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही, कारण परीक्षागृहामध्ये गेल्यानंतर घाबरण्याची आवश्यकता नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे. यासाठी इंग्लिश गुरुजीकडून तुमच्या परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.